छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या सुशोभीकरणासंदर्भात संभाजी आरमार आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी पाहणी केली. लवकरात लवकर सुशोभीकरण करून घेण्याचं अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी पत्र देण्याचं मान्य केलं. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण आणि मजबूतीकरणाचं काम गेल्या कित्येक वर्षापासून अपूर्णच आहे. याबद्दल सोलापुरातील अनेक सामाजिक संघटनांनी हा विषय उचलून धरलेला होता. याबद्दल वारंवार सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या समवेत याबद्दल बैठका देखील झाल्या. तरीही अद्याप काम न झाल्यानं मंगळवारी रात्री संभाजी आरमारच्या पदाधिकाऱ्यांनी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांसोबत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा परिसराची पाहणी केली. यावेळी महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, नगर अभियंता सारिका अकुलवार यांची उपस्थिती होती. त्यांच्या समवेत संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे, राजन जाधव, भाऊ रोडगे, तात्यासाहेब वाघमोडे, देवीदास घुले, गिरीश देवकते, सोमनाथ मस्के आदींची उपस्थिती होती. यावेळी महाराजांच्या पुतळ्यांचं मजबूतीकरण आणि सुशोभीकरण करण्यासंदर्भात गांभीर्यपूर्वक सूचना मांडल्या गेल्या. या प्रत्यक्षात याव्यात यासाठीची ही शेवटची संधी प्रशासनाला देण्यात येते. काम किती दिवसात पूर्ण होणार याबद्दल लेखी पत्र देण्याचं संदीप कारंजे यांनी मान्य केलं. जर हे काम वेळेत पूर्ण नाही झालं तर तमाम शिवप्रेमींच्या वतीनं आंदोलन केलं जाईल, असा इशारा संभाजी आरमारचे श्रीकांत डांगे यांनी दिला.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं मजबूतीकरण आणि सुशोभीकरणाचं काम मागील एक वर्षापेक्षा जास्त काळापासून सुरू आहे. या प्रश्नावर सोलापूर शहर जिल्ह्यातील शिवप्रेमींमध्ये संतापाची भावना निर्माण झालेली आहे. त्याबद्दल वारंवार महानगरपालिकेमध्ये मिटिंगा झाल्या. महापालिकेने वेळोवेळी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीपूर्वी काम करू, संभाजी महाराज जयंतीला काम करू, राज्याभिषेक दिनाला काम संपवू अशी खोटी आश्वासनं दिली. त्यामुळे शिवप्रेमींनी संतप्त होऊन महापालिका आयुक्तांकडे मागणी केलेली होती की लवकरात लवकर काम संपवा, नाहीतर आंदोलन होईल. शिवप्रेमींच्या या भावनांची दखल घेत आज महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे आणि या कामाची जबाबदारी असलेल्या नगर अभियंता अकुलवार मॅडम यांनी पुतळ्याच्या कामाची प्रत्यक्ष पाहणी मध्यवर्ती महामंडळाच्या पदाधिकाऱ्यांसोबत आज या ठिकाणी केलेली आहे आणि त्यांनी आम्हाला 10 जानेवारीपूर्वी काम संपवू असं लेखी पत्र देण्याचं सांगितलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाबतीत मजबूतीकरण होत असल्यामुळं आम्ही संयम धरलेला होता. मात्र महापालिकेकडून दुर्लक्षपणा सुरू आहे आणि उद्या त्यांनी लेखी दिल्याप्रमाणे काम नाही झालं तर महापालिकेचे अधिकारी घरी बसतील अशा पद्धतीचं आंदोलन शिवप्रेमी उभा करतील.